नमस्कार मित्रांनो, उद्या महाराष्ट्र बंदचं आव्हान सर्व लोकांना महाविकास आघाडीकडून करण्यात आलं होतं आणि महाविकास आघाडीने हे आंदोलन केल्यानंतर काही लोकांनी किंवा सरकारने हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली आणि ते दाखल केल्यानंतर हे आंदोलन कायद्याला अनुसरून नाही किंवा हे आंदोलन जर केलं जातं ते कायद्यामध्ये बसत नाही अशा प्रकारचं याचिकेमध्ये सांगण्यात आलं आणि न्यायालयाने सुद्धा असाच निर्णय दिला की उद्या आंदोलन करू नये आणि जर आंदोलन केलं त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल. कारण हे आंदोलन का होणार होतं तर बदलापूरमध्ये जे प्रकरण घडलं, दोन अल्पवयीन मुलींवरती ज्या पद्धतीनं लैंगिक शोषण करण्यात आलं त्याच विरुद्ध महाराष्ट्रामध्ये संतप्त लाट आणि सर्व लोक संतापले आहेत. त्याविरुद्ध महाविकास आघाडीने याच्या विरुद्ध आंदोलन करण्याचा निर्णय घेतला होता, परंतु हे आंदोलन करू नये असं न्यायालयाने आदेश दिल्यानंतर जर आंदोलन कोणी केलं तर त्याच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल असे सांगितल्यानंतर sharad pawar यांनी ट्विट करून माहिती दिली की उद्या जे आंदोलन होणार आहे ते तत्पुरतं मागे घ्यावं, परंतु जर लोकांनी हे आंदोलन केलं तर त्याला आम्ही कुठेही जबाबदार राहणार नाही असं sharad pawar यांनी सांगितलं. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सुद्धा सांगितलं की उद्याचं जे आंदोलन होणार होतं, जो महाराष्ट्र बंद होणार होता ते कुठेतरी आम्ही थांबवतोय, स्थगिती देतोय आणि हे स्थगिती देण्याचं कारण म्हणजेच न्यायालयाने जो आदेश दिला आहे म्हणजेच आम्ही संविधानाला मानणारे लोक आहोत म्हणून न्यायालयाचा जो आदेश दिला आहे त्याला आम्ही मान्यता देतो आणि म्हणूनच आम्ही हे आंदोलन उद्या करणार नाही आणि लोकांनीही या आदेशाचं पालन करावं असं उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. तर हे आंदोलन करत नाही, महाराष्ट्र बंद करत नाही तर महाराष्ट्र उद्या बंद राहणार नाही असं उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. परंतु चौका चौकात जाऊन तोंडाला काळ्या फिती बांधून हातामध्ये काळा झेंडा घेऊन आम्ही हे चौका चौकामध्ये याचं आंदोलन, याचा निषेध करू असं उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. तर हे संपूर्ण प्रकरण उद्या नक्की लोकांना काय वाटतं आणि लोक काय निर्णय घेतात हे येणाऱ्या उद्याच्या काळात कळेल. तर लोकांवर अवलंबून आहे उद्या नक्की काय निर्णय घेतला जाईल आणि काय होईल हे उद्या पाहणं योग्य ठरेल. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की न्यायालयाच्या आदेश, जर न्यायालय एवढ्या तत्परतेनं जर या बंदला जर न्यायालय लवकर स्थगित किंवा हा आंदोलन होऊ नये अशा प्रकारचा निर्णय काढत असेल तर जे आरोपी आहेत त्यांच्यावरती फाशीची शिक्षा किंवा त्यांना कोणतरी कठोर शिक्षा अशा प्रकारचा निर्णय न्यायालय लवकर का देत नाही किंवा अशा प्रकारच्या याचिका का दाखल होत नाही की आरोपींना लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी. जर अशा प्रकारच्या जर याचिका दाखल होत असतील तर न्यायालय अशा प्रकारच्या याचिकांवर का निर्णय ठोसपणे घेत नाही असा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये कुठेतरी सरकार या न्यायालयामध्ये आणते का असा प्रश्नसुद्धा निर्माण होतो, असा प्रश्नसुद्धा विरोधकांनी विचारला आहे. तर या संपूर्ण प्रकरणावर तुमचं काय मत नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा या अन्यायाविरुद्ध आवाज उठवा हीच अपेक्षा करतो. जय महाराष्ट्र.